खंडोबा रायाची सासूरवाडी असलेल्या नेवासा बुद्रुक येथील श्री संत गाडगे महाराज आषाढी वारी पायी पालखी दिंडीचं गुरुवारी 4 जुलै रोजी पंढरपूरकडे प्रस्थान झालं. येळकोट येळकोट जय मल्हार, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा नामघोष करत निघालेल्या या दिंडीचे ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. दिंडीचे हे तिसरं वर्ष आहे. हरिभक्तपरायण कोंडीराम महाराज पेचे हे या दिंडीचे नेतृत्व करत आहेत. दक्षिणमुखी संत गाडगे महाराज दिंडीच्या प्रस्थानापूर्वी सरपंच प्रकाश सोनटक्के, दिंडी चालक गोकुळ नाना जायगुडे, पुरातन म्हाळसा खंडोबा बाणूमाता मंदिराचे प्रमुख संभाजी राव ठाणगे, कुमारी ऐश्वर्या सोनटक्के, माजी सरपंच अण्णाभाऊ आदींच्या हस्ते म्हाळसा खंडोबा बानुबाईच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलेलं आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
खंडोबाचं या म्हाळसेचं लग्न झालेलं आहे, म्हणून हे पुरातन ठिकाण अतिशय पुराणं 2000 वर्षापूर्वीचं हे ठिकाण आहे आणि इथून ही दिंडी आज पंढरपूरला भेटायला चाललेली आहे पंढरी रायाला. जसे काय खंडेराय आणि म्हाळसा बाणेच भेटायला चालले, हा त्याचा योगायोग असतो. म्हणून मी सर्व दिंडीकरांना शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
आणि अशा या वारकऱ्यांना साधू संतांची, वारकऱ्यांची आणि भगवंताची सेवा करण्यासाठी उदंड आयुष्य द्या. पुढती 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 या ग्रंथ पुण्यसंपत्ती सर्वाभूती सर्व सुखी संपूर्ण होईजे. रामकृष्ण.